Ahilyanagar news 24, आवाज सत्याचा. पारनेर तालुक्यातील विविध राजकीय पक्षातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार काशीनाथ दातेसर यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत मुंबईतील महिला विकास मंडळ सभागृहामध्ये हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. आमदार काशीनाथ दातेसर यांच्या प्रयत्नांमुळे तालुक्यातील विविध कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आमदार काशीनाथ दातेसर यांच्यामध्ये संघटन क्षमतेचे हे उत्तम उदाहरण ठरलं आहे. त्यांच्या विधानसभेतील विजयानंतर पारनेर राष्ट्रवादीला अच्छे दिन आल्याचं पाहावयास मिळत आहे. विविध गावच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील या प्रवेशामुळे तालुक्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट होणार असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी हा पक्षप्रवेश निर्णायक ठरू शकतो. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख पंढरीनाथ उंडे, महाराष्ट्र राज्य वाहतूक सेना उपाध्यक्ष धनंजय शेठ निमसे, युवासेना तालुका प्रमुख सुभाष सासवडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश रोहकले, शिवसेना विभाग प्रमुख देवराम मगर, जालिंदर खोसे, माजी पंचायत समिती सदस्य प्रदीप वाळुंज, शिवसेना गणप्रमुख अक्षय गोरडे, शिवसेना शाखा प्रमुख करंजाळे संजय आहेर, शिवसेना माजी गटप्रमुख संतोष चौगुले, अविनाश गोडसे, माजी सरपंच पळसपूर महादेव पवार, शुभम गोडसे, विनोद गोडसे, प्रवीण डोंगरे, अनिल आहेर, प्रदीप वाफारे, नवनाथ आगरे, प्रदीप चौधरी, अशोक वाळुंज, नवनाथ खरात, कानूर तर्फे पाडळी गावचे माजी सरपंच हरीश दाऊभाट, युवासेना उपतालुका प्रमुख ऋषिकेश नरसाळे, युवासेना उपतालुका प्रमुख शुभम टेकुडे, शिवसेना गणप्रमुख शरद गागरे, कामटवाडी गावचे सरपंच संतोष मोरे, पोखरी उपसरपंच परसराम शेलार, खादी ग्रामोद्योगचे अध्यक्ष अण्णासाहेब खैरे, तिखोल गावचे माजी सरपंच सुभाष ठाणगे, सरपंच गीताराम वाळुंज, चेअरमन बाळासाहेब रोकडे, अमोल रोकडे, धनंजय ढोकळे, भाऊसाहेब गागरे, दत्तात्रय फटांगरे, मिनीनाथ शिर्के, श्रीकांत वाघमारे, रामदास ढोले, राजेंद्र मुगदे, बाळासाहेब कोकाटे, संदीप केदार, एकनाथ दुधवडे, बाबासाहेब रोकडे, साहेबराव काशीद, संजय थोरात, अशोक खैरे, बाळशीराम शिंदे, निलेश बबन पवार, सोपान फरतारे, अविनाश शेलार, सोपान शेलार, सुमित रोहकले, नंदकुमार भांड, विक्रम मंचरे, बाळशीराम शिंदे, विकास शिवले आदींसह अनेक दिग्गजांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजित पवार यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. जात, धर्म, वंश न पाहता मेहनती कार्यकर्त्यांना संधी दिली जाते. त्यामुळे नवीन कार्यकर्त्यांनी संधीचं सोनं करावं. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल सुरू आहे. सर्व समाज घटकांचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मिळून करायचा आहे. मी सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
राजकारण हे केवळ सत्तेसाठी नव्हे, तर समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी असावं, याच तत्वावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाम आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला माजी खासदार आनंद परांजपे, आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार विक्रम काळे, माजी आमदार राहुल मोटे, आमदार अमोल मिटकरी, उद्योजक दिलीप दाते, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, युवा तालुका अध्यक्ष भास्कर शिरोळे यांच्यासह पक्षाचे अनेक मान्यवर उपस्थित होते.